Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील तमाम जे SC बांधव आहेत त्या बांधवांकरिता एक महत्त्वाची सूचना आहे आणि या व्हिडिओमध्ये जी महत्त्वाची सूचना आहे त्याचं एक व्हायरल झालेले जे परिपत्रक आहे त्या परिपत्रकाच्या संदर्भानं त्याचं क्लॅरिफिकेशन आपण करतोय आणि स्पष्टीकरण आपल्याला सर्वांना देतो आहे, ज्यामुळे आपले डोळे उघडणार आहे आणि जे व्हायरल होणारे जे बाबी आहे त्याच्यावरती आपल्याला आळा बसता येईल. महत्त्वाचा विषय असा आहे की दहावीचा नुकताच रिझल्ट लागलेला आहे आणि दहावीचा रिझल्ट हा महाराष्ट्रातील 94% लागलेला आहे. यामध्ये बहुतेक विद्यार्थी हे पास झालेले आहेत. काही अशा विद्यार्थी आहेत ज्यांना 90 अबोव असे पर्सेंटेज आहे, जे SC कॅटेगरीतील आहे. तर SC कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांकरिता 90 पेक्षा जास्त पर्सेंट असणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता 2 लाख रुपये आर्थिक मदत जे आहे ते शासन देणार आहे. हे असं एक परिपत्रक आपल्या माध्यमामधून किंवा व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरती असं फिरत आहे. पण त्या माध्यमातून खूप विद्यार्थी किंवा पालक हे या समाज कल्याण किंवा बार्टीच्या जे विभाग आहे त्याला भेट देत असतात. त्या माध्यमातून त्यांना नाहक त्रास होत आहे. महत्त्वाचा विषय असा आहे पालकांनो, शिक्षकांनो आणि विद्यार्थ्यांनो सुद्धा, कारण ही जी योजना आहे ही प्रोत्साहन जे काही देणारी योजना आहे विद्यार्थ्यांना, तर 2 लाख रुपये विद्या देण्याचं जे काही ठरवलेलं होतं याची एक पूर्व तुम्हाला थोडी सूचना देतो आहे, एक इतिहास सांगतो आहे. ज्या वेळेला धनंजय मुंडे हे जेव्हा समाज कल्याण मंत्री झाले होते आणि हे काही दिवस राहिले होते, 2-3 महिने किंवा 4-5 महिने, त्यावेळेला यांनी समाज कल्याण योजनेच्या माध्यमातून, विशेष सहाय्य योजनेच्या माध्यमातून, म्हणजे या विभागाच्या माध्यमातून आपल्या 90% पेक्षा जास्त टक्के दहावीमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांकरता 2 लाख रुपये प्रोत्साहन देण्यात येणार आहे अशी एक घोषणा केली होती. फक्त कोणतीही योजना जाहीर झालेली नव्हती, फक्त घोषणा दिलेली होती. परंतु ही घोषणा आजही 2021 पासनं घोषणा केलेली आहे. 2021ला, 2021 पासनं गेल्या 4 वर्षभर ही लिफलेट, एक पॉम्पलेट तुमच्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी फिरत आहेत. परंतु लोकांना एवढं सांगून सुद्धा आणि बार्टीने परिपत्रक काढून सुद्धा त्या ठिकाणी पुन्हा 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 ज्या ज्या वेळेला हे रिझल्ट लागत असतात त्या त्या वेळेला आपले शिक्षक बांधव सुद्धा, पालक सुद्धा हे सर्वजण या ठिकाणी हे पाठवत असतात. त्यामुळे लोक जेव्हा बार्टीला भेट देतात त्यावेळेला त्यांना माहिती असते, त्यांनी पत्र सुद्धा लावलेलं आहे, सूचना पण लावलेली आहे की अशी योजना, पत्र पण काढलेलं आहे की अशी कोणतीही योजना शासनाच्या माध्यमातून चालवली जात नाही आहे, सध्या ती बंद आहे. बंद म्हणजे चालूच केलेली नाही, कारण आता तर अजिबातच चालू होणार नाही, कारण शासनाकडे निधीच नाही. विद्यार्थ्यांचे स्कॉलरशिप पेंडिंग आहेत, इतर विद्यावेतन पेंडिंग आहेत, विद्यार्थ्यांच्या स्वाधार योजना, स्वयं योजनाचे जे पैसे आहेत ते पेंडिंग आहेत. तर यांना कुठे 2 लाख रुपये देणार आहे? आणि आता तर सरकार बदललेलं आहे, मग सरकार जरी बदललेलं असेल तरी धनंजय मुंडे यांच्याकडे चार्ज नाही, म्हणजे समाज कल्याण मंत्री दुसरेच आहेत. ह्या सर्व बाबी महत्त्वाच्या असणार आहे. म्हणून सर्व पालकांना, शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना सुद्धा सांगू इच्छितो आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरती जे मेसेज सेंड करतात त्यांना सुद्धा सांगू इच्छितो की अशी कोणतीही योजना या ठिकाणी आता सुरू नाही. फक्त या योजनेची घोषणा केलेली होती आणि घोषणा केलेली असल्यामुळे ती योजना आहे किंवा त्याचं परिपत्रक निघलेलं आहे, त्याचा GR निघलेला आहे, असं कोणताही या ठिकाणी उल्लेख केलेला नाही. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो आणि पालकांना सुद्धा सांगू इच्छितो, या योजनेला कोणी जर तुम्हाला भूलथापा देत असेल किंवा तुम्हाला 2 लाख रुपये मिळवून देतो असं जर म्हणत असेल तर शाप हे खोटा आहे, अशी कोणतीही योजना नाही. त्यामुळे आलेलं परिपत्रक तुम्ही तरी इतरांना शेअर करू नका आणि ज्यांनी कोणी शेअर केलं असेल, स्टेटस लावलं असेल, त्यांना आवर्जून सांगा तर ही जी योजना आहे ही बंद झालेली आहे. त्यामुळे या योजनेला कोणीही बळी पडू नये. हेच आजचं अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या व्हिडिओला आणि या अपडेटला आपण लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.